काय करणार, नाविलाज आहे. पोलीस लोक होते, ते गाडी काय जाऊन देत नव्हते. पण बघा इथं लोक कसे अडून बघतात, त्यांना माहिती आहे की हा अडचणीत आहे, त्याचं अडून बघतात, जास्त पैसे सांगतात. तो घाट उतरताना लायनर ब्रेक पॅड गरम झाले होते, तर डायरेक्ट धूर निघाला. जो सिंगल रोड होता तो सगळा संपलाय. आता इथून सगळं आपल्याला टापोटाप हायवे. बोनट यासाठी उघडलंय की म्हटलं थोडी गाडी गार होईल. इथली जी जाळीतली लाईट होती मित्रांनो, ते परत बंद पडली आपली. ते किडे होते, कोणते बारीक बारीक मासे आहे का काय काय माहित, त्याच्यामुळे आपली पूर्ण काच खराब झाली. लाइटिंगचा ब्लॉग येईल आपला लवकरच. सकाळी व्यापाऱ्याने बोलावलं आपल्याला 5 वाजता. 5 वाजेपर्यंत तर काही गाडी जाणार नाही, पण प्रयत्न करू आपण किती वाजेपर्यंत ते बघू. हा स्टेपनीचा टायर थोडा म्हणजे गोटा आहे. तर हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर बघा मित्रांनो, तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितलं असेल तर आपण गाडीची सर्व्हिसिंग करून मी तुम्हाला सांगितलं होतं नेक्स्ट ब्लॉग आपण स्टार्ट करणार आहे साऊथ वरून. तर बघा मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो बँगलोरवरून. तर आजची आपली जो रूट आहे गाडीचा ट्रिप आहे ते असणार आहे बँगलोर टू मुंबई, फुल टायमिंग रॉकेट. तर बघा मित्रांनो, आता वाजले 12:30, 12:30 वाजता गाडी सुटली. तर बघू आता मार्केटला किती वाजता गाडी लागते आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये आपल्याला काय अनुभव भेटतोय तर बघूया मित्रांनो. 12:30 वाजले, निघालो इथून. So let's go from the new journey, Bangalore to Mumbai rocket timing flight. तर बघा मित्रांनो, आपण ज्या लोकेशनवरती गाडी भरली तिथून एक 50 एक किलोमीटर पुढं आलं. इथं म्हटलं एकदा डिझेल टाकी पॅक करून घेऊ आणि बघितलं तर डिक्स आणि लायनर खूप तापलेले आहेत. बघा हे आमचे तुका भाऊ आज आपल्यासोबत, शुभम भाऊची पण गाडी आहे. शुभम भाऊ ते जाणार आहेत पुण्याला, आपल्याला त्यांची कंपनी भेटणार आहे पुण्यापर्यंत. आपल्याला जायचं आहे मुंबईला. तुका भाऊ हाय करा आमच्या ब्लॉगमध्ये. तर बघूया मित्रांनो किती डिझेल बसतंय. इथं डिझेलचा रेट आहे 91 रुपये. तर बघा मित्रांनो, डिझेल टाकी झाली फुल. बघा 3850 रुपयाचं 42 लिटर डिझेल बसलं. एवढ्याच्यात आपली टाकी फुल झाली. भैया आ गेले तो गाड्या वो गाडी मिळालो. तुषार भाऊ आपल्याला जांभळं काढा ना खायला. हा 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 बिल का निघालो, बिल निघालो. सो बघा मित्रांनो, आपली गाडी घरापासून इथपर्यंत झाली 1028 किलोमीटर. काल घरी झिरो केलेलं होतं. आपल्या गाडीत झालंय डिझेल टाकून. शुभम भाऊ डिझेल टाकतोय, तोपर्यंत म्हटलं टायर मधले खडे काढून घेऊ. बघा, कारण टायर गरम होते. जास्त तर खडे नाहीये, पण आहे तेवढे काढून घेऊ. ओके, तर चला मित्रांनो, let's go. बघा आपण शुभम भाऊचा घेतला होता खूप खडे काढायला, तर त्याच्यात देऊन टाकू. बघा मित्रांनो, let see आपली माऊ कशी दिसते आफ्टर लॉंग टाइम.
तर बघा मित्रांनो, कालच आपण नवीन ब्रेक पॅड आणि लायनर टाकले होते. तर तो पाठीमागे एक छोटासा घाट होता, तो घाट उतरताना लायनर ब्रेक पॅड गरम झाले होते, तर डायरेक्ट धूर निघाला, त्याच्यामुळे ब्रेक लागत नव्हते. म्हटलं 1-2 मिनिटं थांबून एकदा ब्रेक पॅड गार होऊन द्यावा. बघा आपले माऊ. मित्रांनो, आज आमोशा होती, तर इकडे काय नारळ भेटलं नाही. आपल्या गाडीत गुलाल होता, तर थोडासा गुलाल गाडीवरती मारून दिला. बाकी बघा शुभम भाऊ पण आपल्या सोबतच आहे. शुभम भाऊने आणि आपण दोन्ही पण आपला पहिले कागद काळ्या कलरचा होता पूर्ण, तो काढून टाकला घरी. आता बघा पिवळा कागद मारून आणला, शुभम भाऊने पण पिवळा कागद मारला. तर बघा मित्रांनो, 4 वाजून 29 मिनिटं झालेत आणि आता लागलो आपलं सिऱ्यामधून हायवेला. जो सिंगल रोड होता तो सगळा संपलाय. आता इथून सगळा आपल्याला टापोटाप हायवेच आहे. इथून आता एक 5-1 मिनिटं झाले हायवेला लागून. पुढं आलंय. आता वाजले 7 वाजून 47 मिनिटं झाले आणि होसपेटच्या पुढं बायपासचा जो टोल नाका आहे त्या टोल नाक्यावरती होतो. इथं काच वगैरे साफ करून घेऊ. बघा मित्रांनो, इथं बल्बावरती आणि किती घाण, म्हणजे जे काही किडे होते ते किडे बसले, तर बल्ब पण धुवून घेऊन काच पण बघा किती खराब झाली, काच पण पुसून घेऊ. बोनट यासाठी उघडलंय की म्हटलं थोडी गाडी गार होईल, कारण आपण जिथून निघालो तसं नॉनस्टॉप इथपर्यंत येतोय. काच आणि बल्ब वगैरे केले साफ. इथं थांबलं कारण शुभम भाऊ येऊ राहिलाय, शुभम मागे राहिला होता, तर शुभम पण येतोय. तोपर्यंत म्हटलं इथं काच वगैरे साफ करून घेऊ. तुषार भाऊ काच साफ केली? हा हा घ्या पाणी, चला. बघा शुभम भाऊ पण आला इथं, आपल्या गाडीची काच वगैरे झाली साफ. इथली जी जाळीतली लाईट होती मित्रांनो ती परत बंद पडली आपली, काय माहित काय झालं. आता मी शुभम भाऊची गाडी बघितली तेव्हा बघितलं. हे बघा मित्रांनो, इथं किती किडे होते, कोणते बारीक बारीक मासे आहे का काय काय माहित, त्याच्यामुळे आपली पूर्ण काच खराब झाली. बाकी बघा तोंड वगैरे बसलं, फ्रेश झालं. आता चहा वगैरे घेऊ आणि निघू इथून. ए चल शुभम भाऊ पटकन चहा बी घेऊन निघू. आपलं कॅरियर बघा कसं खराब झालंय. चहा वगैरे पिऊन झालंय आणि मस्त फ्रेश वगैरे झालंय. आता बघा निघालोय इथून. बघा शुभम भाऊची गाडी. मित्रांनो, आपल्याला पण लवकरच लाइटिंग करून घ्यावं लागेल. लाइटिंगचा ब्लॉग येईल आपला लवकरच. बघा मस्त चाललोय 80 लॉक, नॉनस्टॉप 80 लॉक जायचंय आपल्याला. सकाळी व्यापाऱ्याने बोलवलंय आपल्याला 5 वाजता. 5 वाजेपर्यंत तर काही गाडी जाणार नाही, पण प्रयत्न करू आपण किती वाजेपर्यंत ते बघू. तर बघा डिझेलचा लाईट लागलाय. तुषार भाऊ गेले शुभम भाऊच्या गाडीत झोपायला, आपल्या गाडीत तुका भाऊ बसला होता. मग तुका भाऊ म्हणलं या मला कंपनी द्यायला. तर बघा चाललंय मस्त, गार हवा वगैरे सुटली. अजूनपर्यंत काय बोर झालं नाही, कंटाळा आला नाही. ज्यावेळेस मला कंटाळा येईल त्यावेळेस तुषार भाऊला गाडी चालवायला बसून देईल, नाही तर आपला तुका भाऊ पण बसू शकतो. काय माहित आता काय होतंय. आता तर सध्या मीच चालवतोय. बघा इकडे समोर पोलीस गाडी चालली.
तर बघा मित्रांनो, 10 वाजून 25 मिनिटं आले आणि इथं HPच्या पंपावरती होतो. तर बघा, एक प्रॉब्लेम असा झालाय का आपल्या गाडीचा टायर झालाय पंक्चर. इथून विजापूर राहिलं होतं फक्त एक 50 किलोमीटर. म्हटलं डिझेल टाकून घ्यावा, तेवढंच आपल्या गाडीत टायर झालंय पंक्चर. तर चला बघा, टायर वगैरे बदलू आणि निघू. इथं शुभम पण आपल्या सोबत सोबतच आहे. बघा, हा टायर झालाय पंक्चर, हा टायर झालाय चेंज. हा तो वरती टाकून देऊ. बघा, तोपर्यंत शुभम भाऊ इकडे टायर बसवतोय. तर बघा मित्रांनो, फक्त एक 3 मिनिटात आपलं टायर चेंज करून झालेलं आहे. बघा, शुभम भाऊने आपलं टायर फिट केलेलं आहे. हा स्टेपनीचा टायर थोडा म्हणजे गोटा आहे, बट काय विषय नाही, चालून जाईल. तर बाकी काय अडचण आली तर शुभम भाऊ आहेच आपल्यासोबत पुण्यापर्यंत. तर चला, जॅक खाली घेतो आता. बघा मित्रांनो, जॅक काढलाय. हा बरोबर आहे का मामा?
हा, काही विषय नाही.
ओके ना?
भरून घेऊ थोडा एका ठिकाणी जाक लावून आहे ना, पिन टाईट करतो ते थोडी त्याची.
हा.
चला उठा चला.
ओके मित्रांनो, फक्त एकदा बोल्ट टाईट कर मामा तो हाताने. ओके, काहीच अडचण नाही, हवा क्लिअर आहे. चल, त्याला कालच हवा मारलेली 100.
रिक्षा दाखवली.
हा बघा, स्टेपनीचा टायर बसवला, बट शुअर म्हणून म्हणजे हवा चेक करून घेतली. तर पंक्चरचं दुकान जवळच होतं आणि आपल्याला एवढा टाइम नाही आहे, त्याच्यामुळं या टायरचं पंक्चर काही काढत नाही आपण, गाडी सोबत आहे त्याच्यामुळं काय अडचण नाही. तर चला आता डिझेल टाकी एकदा पॅक करून घेऊ आणि let's go. So बघा, शुभम भाऊ ते थांबलेत पंपावर. तर बघा मित्रांनो, इथं चहा प्यायला थांबलो होतो परत एकदा मंगळवेढ्यामध्ये. 12 वाजून काहीतरी 40 मिनिटं आलेत, म्हणजे जवळजवळ 1 वाजत आलाय बघा. आणि युवराजची गाडी पण मागून येत होती, तो पण आलाय, शुभम पण आलाय. हे बघा, मी खातोय चहा आणि बिस्किट. तर बघा मित्रांनो, 1 वाजून 36 मिनिटं झालेत आणि आता निघालाय पंढरपूरच्या पुढे, फलटणच्या मागे. बघा चाललंय मस्त काटा लोक 80 ने. तुषार भाऊ झोपलेले आहेत. जोपर्यंत मला कंटाळा येत नाही तोपर्यंत मीच गाडी चालवणार आहे. आणि आपल्या पुढे गाडी चालू आहे युवराजची, युवराजच्या गाडी आणि आपली गाडी सोबत सोबत आहे, एकाच मार्केटला आहे. तर बघा आता फलटणच्या मागे आहे. इथं परत एकदा टाकी पॅक करून घेतली. जास्त काय डिझेल बसत नाही आपल्या, म्हणजे बसेल एक 2100-2200 रुपयाचं. पण युवराजला टाकी पॅक करायची होती, म्हटलं आपण पण टाकी पॅक करून घेऊ, म्हणजे डायरेक्ट गाडी मार्केटला जाऊन परत रिटर्न येईल. त्यामुळं परत एकदा टाकी पॅक करून घेतो. इथं 91.55 रुपये रेट आहे डिझेलचा. बघा आपली टाकी परत पॅक झाली आहे. 2237 रुपयाचं इथं डिझेल बसलंय, 24 लिटर डिझेल आलंय आणि टाकी परत पॅक झाली. जा बाबा तुमच्या तुमच्या गाडीत जाऊन बसावा. हे बघा परत टाकी पॅक झाली मित्रांनो.
तर आता मला आलाय थोडा कंटाळा, त्याच्यामुळे तिथं तुषार भाऊला बसून तर आता मी थोड्या वेळ झोपतो. काय का तुषार भाऊने आणलेत पाण्याच्या बाटल्या भरून, त्यांनी तोंड वगैरे धुतले, फ्रेश झाले. तर मित्रांनो bye, good night, sweet dream, take care. भेटूया सकाळी. सकाळी म्हणजे आता तुषार, हा हा लव you पण चेतनचं म्हणणं आहे, लव you पण बोलतो, लव you पण मित्रांनो तुम्हाला. आणि भेटूया सकाळी, कारण आता मी थोड्या वेळ झोपतो. आता सकाळी भेटतोय की तुषार भाऊला आता किती वेळा झोप लागते त्याच्यावर अवलंबून आहे, तोपर्यंत मी झोपणार आहे. तुषार भाऊला परत कंटाळा यायला लागला तर मग मी परत. तर बघा मित्रांनो 3:30 वाजले सकाळचे आणि तुम्ही विचार करत असाल की बाबा आता हायवे सोडून ह्या कोणत्या कच्च्या रस्त्याला घुसलो. तर मित्रांनो इकडं पंढरपूरला जे पायी चालणारे लोकांची पालखी येणार होती त्याच्यामुळे रोड बंद होता. तर रोड बंद असल्या कारणाने बघा आम्हाला इकडून शॉर्टकट म्हणजे दुसऱ्या रस्त्याने कच्च्या रस्त्याने गाडी घालावी लागली. टायमिंग आहे, वरतून असे प्रॉब्लेम बघा किती प्रॉब्लेम फेस करावं लागतात. आता हा रोड बघा कसा आहे, पहिले तर या रोडने गाडी टाकली आहे, काय करणार नाविलाज आहे. पोलीस लोक होते ते गाडी काय जाऊन देत नव्हते, त्याच्यामुळे हा रोड दाखवला आम्हाला मॅप वरती जवळून लगेच, तर या रोडने गाडी टाकली. आता आपल्याकडून जेवढे होतील तेवढे तर प्रयत्न आपण करतोय. बाकी आता बघू गाडी किती वाजता जाते मार्केटला. गुड मॉर्निंग मित्रांनो, बघा जस्ट झोपेतून उठलो आणि आता पोहोचलोय लोणावळ्यामध्ये. तर बघा मित्रांनो सकाळ सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू कसा आहे. इथून आपल्याला जायचंय फक्त एक 30 ते 40 किलोमीटर. तर बघा भावांनो, काल आपला जो फास्टॅगचा प्रॉब्लेम होता तो काय सॉल्व्ह झाला नाही. तर आपल्याला काल येताना सगळे टोल नाके डबल डबल लागले, तर भरपूर खर्च झाला. तर आता मार्केटवरून गाडी खाली करून निघालोय आणि इथं पहिला जो टोल नाका आहे तिथं पोहोचलोय खोपोलीच्या अलीकडं. तर म्हटलं इथं फास्टॅग नवीन काढावा, पण बघा इथं लोक कसे अडून बघतात, त्यांना माहिती आहे की हा अडचण येते, त्याचं अडून बघतात, जास्त पैसे सांगतात. तर आपण हे फास्टॅग ज्याच्याकडून काढलेलं होतं त्याला कॉल केला, तो बोलला एक अर्धा तास थांबा, तुम्हाला KYC करून देतो. तर बघू आता अर्धा तास थांबलं इथं, बघू KYC होत आहे की नवीन फास्टॅग काढावं लागतंय. दुपारचे कंप्लीट वाजले 3 आणि आता पोहोचलो होतो बघा पुण्यामध्ये. हे पुण्याची ट्रॅफिक आहे. तर सकाळी 9 वाजता मार्केटवरून निघालो, त्याचा काय ब्लॉग घेतला नाही.
डायरेक्ट आता इथं पुण्यामध्ये आलो, मी उठलो होतो. आपले माऊ बघा समोर आहे, मी बसलो होतो युवराजच्या गाडीमध्ये. बघा चेतन गाडी चालवत होता. तर बघा भावांनो, 6 वाजलेत आणि आपल्या गाडीचं थोडं काम होतं. रात्री तुम्हाला माहित होतं की आपलं कालच्या ट्रिपला रात्री टायर पंक्चर झालं होतं. तर म्हटलं हाय वेळ तर टायर पंक्चर काढून घेऊ. तर बघा इथं टायर पंक्चर वगैरे काढलं, वरती स्टेपने टायर स्टेपने टाकून दिला. बाकी हा जो टायर होता तो जिथले तिथे लावून दिलाय. हे बघा हात वगैरे किती खराब झाले. पुढे जाऊन आता आंघोळ करू. बाकी बघा मित्रांनो, इथं आपल्याला आपले सबस्क्रायबर भाऊ भेटले होते, त्यांनी आपल्याला चहा वगैरे पाजला आणि ते इथलेच आहे प्रॉपर भाऊ. कुठल्या गाव कोणतं? हे कुंदरवाडीचे आहेत भाऊ. त्यांनी आपली गाडी बघितली आणि गाडी बघून इथं ते आलते. कमीत कमी आमचा जोपर्यंत टायर चेंज होत आहे तोपर्यंत ते भाऊ इथं थांबले, आम्हाला चहा वगैरे पाजला, स्टिंग पण पाजली. भाऊ धन्यवाद तुमचं, अशीच ओळख राहू द्या. नेक्स्ट टाइम नक्की भेटू. ओके. आणि बघा हे तर आपल्या सोबतच आहे, तुम्ही सकाळी बघितलं असेल, हे भाऊ पण आपल्या सोबत येत आहेत गाडी भरायला. तर बघा मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच आपले नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching this blog.